हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ ताईंनो, सर्वजणी कसे आहात? तर चला आता गणपती बसणार आहेत, महालक्ष्मी आपल्या घरी येणार आहेत. त्यामुळे घरातल्या प्रत्येक गृहिणी गृहिणीला वाटते की आपल्या घरातली एक ना एक घरातली वस्तू स्वच्छ झाली पाहिजे, घर आपलं स्वच्छ पवित्र झालं पाहिजे आणि पवित्र मस्त चांगल्या मनाने पवित्र छान घरात असं मग गणपती बाप्पा महालक्ष्मी यांचं आगमन आपण करत असतो. तर मी पण माझ्या तयारीला लागली आहे. आता राहिलेच किती दिवस, चार पाच दिवस, आणि मी माझ्या घरातले काही रूम्स वगैरे आवरून घेतले आणि कपडे राहिले होते तर कपडे धुवून घ्यावं म्हणलं सगळे. आणि घरात कोणी नसल्यामुळे मी माझी एकटीच करत असते. तर मुलं शाळेत गेली होती, मुलं मुलांना टिफिन वगैरे करून दिला आणि ते शाळेत गेल्यानंतर मग इथे माझी कामं चालू झाली. तर हे पा बाथरूममध्ये मला काही मो मोबाईल ठेवता येत नव्हता, तर मी मा एका साईडला मोबाईल ठेवून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. मी हे सर्व सकाळीच गरम पाण्यात थोडंसं निरमा वगैरे टाकून भिजत घातले होते आणि त्याच्यानंतर मग ब्रशनी थोडंसं साबण लावून सगळे धुवून घेतले आणि इथे पिळण्याचं काम चालू होतं. तर कपडे पिळून मी एका बाजूला ठेवत होते अशी साईडला, त्याच्यावरचं पाणी निथरं व्हावं त्याच्यामुळे. आणि पाणी निथरं झालं की नंतर मग मी ते एक एका बा बादलीमध्ये भरून एक एक आणि वरती नेऊन वाळू घातलेले आहेत. तर गणपती दुर्गादेव म्हटलं ना तर घरातलं सर्व साफसफाई काही करावंच लागते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ना ह्या ह्या महिन्यात ह्या जे येणारे उत्सव आहे त्याला खूप मानतात. जसं की गणपती बसतात, दुर्गादेवी बसतात, हे वर्षातून एकदाच हे देव्यांचं देवदेवतांचं आगमन आपल्या घरी होत असते. असे तर हमेशा होते, पण हे जे आठ दिवस न दहा दिवस गणपती बस सॉरी दहा दिवस गणपती बसतात. तर गणपती बाप्पांना आणि महालक्ष्मी मा माताला घरात आणण्यासाठी आपण काही ना काही करत असतो. प्रत्येक प्रत्येक माणूस आपल्या घरात नवनवीन काहीतरी वस्तू आणतात, छान असं घर स्वच्छ करतात आणि गणपती बाप्पांचं महालक्ष्म्यांचं स्वागत करतात. महालक्ष्मी गणपती बाप्पाची बहीण असते, तर गणपती बाप्पा बसल्यानंतरच त्या येतात, मा माहेर सासूरवासनी माहेराला येतात व अडीच दिवसाची त्या माहेरी येऊन राहतात. अडीच दिवसाचं त्यांचं माहेर उत्पन्न होते. तर इथे पहा मी वरती सर्व कपडे जे काही धुतले मी ते आणले. हे काय माझे घरातले वापरायचे नाही, हे जर कोणी गेस्ट कोणी बा पाहुणे आले तर पाहुण्यांसाठीच असतात माझ्याकडं. अजून आमचे दररोजचे वापरायचे राहिलेले धुवायचे. तर काही कपडे आज मी धुवून घेतले. आज थोडंसं छान उघडलं होतं, थोडंसं ऊनही पडलं होतं आणि हवाही छान सुटली होती. तर म्हटलं आता पहिले हे कपडे धुवून घ्यावं आणि नंतरच आपलं समोरच्या कामाला लागावं. तर मी सर्व हे जे गोधडे वगैरे सगळे धुतले आणि वरती इथे वाळू घालते. आणि वाळल्यानंतर मग छान असे आपण एका बाजूला हे ठेवून देतो. तर मी पण एका बाजूला माझ्या इथे आहे जागा एका साईडला ठेवायला, तर मी वरती ठेवून देत असते आणि वापरापुरतेच खाली ठेवते. आणि हे सर्व कपडे धुतले व खाली गेले आणि नंतर मग माझं स्वयंपाक पाणी आटोपलं. आणि हे पहा, मी इथे एकटीच वाळू घालते, कारण ना माझ्या हाताखाली काही कोणी नव्हतं. तुमचे दादा सकाळीच दुकानावर जातात, मुले शाळेत गेली. त्यानंतर म्हटलं आपल्यालाच करायची तर थोडे थोडे कामे करा. का कामवाले कामवाले बाई वगैरे असतात, त्या मावशीबाई त्याही करू लागतात, पण कोणी काय आपल्या घरातल्यासारखं आपलं करत नाही. त्यांनाही घाई असते, त्यामुळे दुसऱ्या घरची कामं असतात ते आपले पटपट येतात, इकडे तिकडे आपलं घसाटा मारतात आणि जातात. मला काही ते आवडत नाही, मला पटतच नाही माझ्या मनाला कोणी धुतलेलं की स्वच्छ निघले की नाही, स्वच्छ पाण्यातून काढलं की नाही. आमच्या इथं बोर आहे आणि इथे पाणी भरपूर आहे, त्यामुळे पाण्याचं काही टेन्शन नाही. त्यामुळे मी एका दिवसात खूप कपडे धुतले. आणि हे पाटप्पू आला होता शाळेतून, तो वरती आला आणि म्हणत होता की मम्मी तू एवढे मोठे कपडे कशाला धुतले, एवढे एकदाच धुतले का? मी म्हटलं हो, कारण आता चार दिवसच राहिले आणि सर्व कपडे वाळले पाहिजे, त्यामुळे मी <laughs> हे इथे उचलून नेते एकटीच. आणि कोण कोणी असं माझ्यासारखं जे ज्यांना कोणीच हेल्पर नसते, हेल्प करायला नसतो का कोणीच नाही, या एकटीलाच करावं लागते. पोरं शाळेत जातात मुलं, तर कोणाची मदतही घेऊ शकत नाही आपण. आणि काही गोष्टी त्या असतात घरी तर करू लागतात मला, पण कोणीच नव्हतं आज, त्यामुळे मी थोडेसे कपडे धुवून घेतले. इथे सर्व काही गोधडे, चटई माझे जे पण आहे ते मी धुवून घेतले. हे सर्व गोधडे मी माझ्या हाताने शिवलेले आहे. मी उन्हाळ्यामध्ये रिकाम्या वेळेत गोधडे शिवायचे. माझ्या जुन्या जे साड्या वगैरे पडतात छान छान, तर त्याचा एक छान असा उपयोग म्हणून ही गोधडे आत आजकाल मशीनवरही शिवतात किंवा विकतही भेटतातच गोधडे वगैरे, किंवा कोणी शिवूनही देते पैसे घेऊन. तर हे मी माझ्या हातानेच शिवलेले आहेत. पहा किती छान अशी बारीक अशी शिलाई देऊन मी शिवून घेतलेले आहे माझ्या साड्या काही लावून. आणि इथे मी काही राहिलेले बाकीचे कपडे माझे वाळू घालून घेते. तर चला मग ताईंनो, लागा तुम्हीही आपापल्या तयारीला, आपल्या आपल्या घरातलं सर्व आवरायला. कोणाकोणाच्या तसं आवरतात सर्व काही ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि आमच्या इथे ना पोळा असला तर पोळ्याला ना मेढ्याची पू पूजा करतात. मेढ्या म्हणजे ना पिंपळाचं जे झाड असते, पळसाचं सॉरी पळसाचं जे झाड असते त्याचे फांद्या आणून सर्व घरामध्ये ठेवतात आणि घरातून त्या अशा बाहेर असं झाडल्यासारखं करत करत बाहेर नेतात. असं म्हणतात की जे पण काही माशा, काही चिलटं म्हणजे जे पण काही बारीक किडे वगैरे आले असतात हे त्या याने हाकलून लावल्यासारखं करतात आणि मग बाहेर ठेवून त्याची पूजा वगैरे करतात.
माझे सासरी करतात, त्यामुळे मीही करत असते. एक अंधश्रद्धा नाही पण एक श्रद्धा म्हणून करते मी. माझ्या माहेरी नव्हते करत, त्यामुळे मला इकडं आल्यानंतरच हे पण माहिती झालं.